आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गरिबांना जमिनीच्या पट्टे वाटपाची मुहूर्तमेढ नागपुरातून करता आली याचं समाधान आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आजवर जवळपास पंचवीस हजार गरिबांना जमिनीचे पट्टे वाटप केले असं ते म्हणाले. मालकी हक्काचे पट्टे मिळून ज्यांची घरं कच्ची आहेत त्या गोरगरिबांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्के घर बांधण्यासाठी अनुदान दिलं जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आज नागपुरात आयोजित मालकी हक्क पट्टे वाटप कार्यक्रमानंतर ते माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत परंपरागत कृषी विकास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात राबवण्यासाठी केंद्र हिश्श्याचा तेवीस लाख रुपये आणि त्यास समरूप राज्य हिश्श्याचा पंधरा लाख तेहतीस हजार रुपये असा एकूण अडतीस लाख तेहतीस हजार रुपये इतका निधी कृषी आयुक्तालयाला वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सुरक्षा मानकांची पूर्तता करेपर्यंत कोचिंग क्लासेस बंद ठेवले जाऊ शकतात असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. दिल्लीत पुराचं पाणी शिरल्यामुळे एका कोचिंग क्लासमधल्या तीन मुलांचा मृत्यू झाल्याप्रकरणी आज झालेल्या सुनावणीत न्यायालयानं हे मत व्यक्त केलं. या संदर्भात न्यायालयानं केंद्र सरकार, दिल्ली सरकार आणि दिल्ली महानगरपालिकेला नोटीस बजावली आहे. कोचिंग क्लासेसच्या असुरक्षिततेबद्दल न्यायालयानं यावेळी नाराजी व्यक्त केली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी आणि महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीनुसार भविष्य निर्वाह निधीसह सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी करत महाराष्ट्र राज्य जुनी जुनी पेन्शन संघटना अकोला जिल्हा शाखेच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. मुलांचे ऑनलाईन लैंगिक शोषण आणि अत्याचार विरुद्ध लढा या उपक्रमाअंतर्गत राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आणि चाइल्ड फंड इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं मुलांच्या हक्कांचं संरक्षण आणि मुलांचे ऑनलाईन लैंगिक शोषण आणि गैरवर्तन यापासून संरक्षणाच्या उद्देशानं सेफ वेब फॉर चिल्ड्रन हा उपक्रम राज्यात राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा प्रारंभ उद्या सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबईत होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.